नमस्कार, मी निलेश अहिरे, मी पनवेलला राहतो. मला एक सहा महिन्यापूर्वी एक प्रॉब्लेम झाला होता, the loss of lumbar lordosis, हा मणका विकार आहे. तर याची अगोदर मी दोन तीन ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण तिथलाही मला इलाज आला नाही. तर मी ऑनलाईन जसं आपण मोबाईलवरती गुगलवर जाऊन सर्च करतो, तर मला न्यू क्युअर एक्सपर्ट ह्या ठिकाणी अ, मी अ, भेटलं मला ऑनलाईनला आणि मी इथे क्लिनिकला येऊन त्यांच्या भेट दिली. तर भेट दिल्यानंतर मला डॉक्टरांनी खूप चांगल्या प्रकारे सहाय्य केलं आणि मला त्यांनी आठ दिवसाची थेरपी आणि त्याच्यासोबत औषध गोळ्या वगैरे दिली. तर माझा जो हा पेन होता, हा मणका विकार आहे, the loss of lumbar lordosis या आजाराचं नाव आहे इंग्लिशमधून, याला मणका विकार आहे हा. तर हा माझा पूर्णपणे बरा झालेला आहे. तसेच या ठिकाणी कुणाला जर सायटिकाचा प्रॉब्लेम आहे किंवा गुडघ्याचा कोणाला प्रॉब्लेम आहे, तर इथे पूर्णपणे चांगल्या प्रकारे डॉक्टरांच्या मदतीने चांगले उपचार आणि चांगली थेरपी दिली जाते आणि पूर्णपणे पेशंट म्हणजे मी तर मला तर पूर्णपणे मी बरा झालेलो आहे. तरी तुम्ही सुद्धा इथे येऊन ट्रीटमेंट घ्यावी एवढंच मी बोलतो आणि दोन शब्द संपवतो.